हॅलो नमस्कार, मी माझ्या गोड ताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि जे कोणी आपल्या नवीन यूट्यूब फॅमिलीमध्ये जे कोणी नवीन मेंबर आले आहे त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद आणि जे जुने आहे त्यांचंही खूप खूप धन्यवाद. तुमच्या ताईला असाच प्रतिसाद द्या आणि असाच माझा उत्साह वाढवा आणि तुम्हाला एकापेक्षा एक उपाय मी खूप छान असे शेअर करणार आहे. आणि हो, चॅनलवर जर का नवीन बघत असाल आणि तुम्हाला असे उपायांचे व्हिडिओ पाहायला ऐकायला आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करत जा. चला वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. आता उद्या शनिवार आहे तर मी तुमच्यासाठी शनिवारी आपल्याला कोणता उपाय करायचा आहे तो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अगदी छोटा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे 2024 साल जे आहे ते शनीचं आहे आणि शनीचा अंक किती आहे 8. तर तुम्हाला त्या याच्यासाठी तुम्हाला जर शनी किंवा साडेसाती असेल, कुठला तुमचे ग्रह खराब असतील तुमच्या पत्रिकेमध्ये तर आपल्याला शनीच्या साडेसातीसाठी तुम्हाला मी एक उपाय सांगणार आहे. तो उपाय तुम्हाला उद्या शनिवारपासून करायचा आहे. किती शनिवार? 5 शनिवार तो उपाय करायचा आहे. आवर्जून करा आणि उपायाचा तुम्हाला अवश्य फायदा होतो की नाही ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि याला शनिदेवाला खुश करण्यासाठी तुम्हाला जे गोरगरीब असतात, आता मारुतीच्या मंदिरामध्ये शनीच्या मंदिरामध्ये जे गोरगरीब बसलेले असतात, ज्यांना म्हणजे काम होत नाही असतात, आता आजी आजोबा असे गरीब बसलेले असतात, तर तुम्हाला त्यांना काय करायचं आहे, तुम्हाला जर तुम्ही मंदिरात गेलात की आपण दर्शन करून आलो किंवा मंदिरामध्ये जाताना तुम्हाला जे पैसे आपण देतो, दान करतो रस्त्यावरच्या, म्हणजे जी गरजू व्यक्ती आहे त्यांना अवश्य दान करा. जी धडधाकट आहे त्यांना नाहीही दिलं तरीही चालते, परंतु ज्यांना आता काम करता येत नाही, जे अपंग आहे, जे म्हणजे आंधळे आहेत, ज्यांना काम करणं शक्य नाही, अशा व्यक्तीला आवर्जून आपल्याला शनिवार असो, रविवार असो, सोमवार असो, कोणताही दिवस असो, आपल्याला न चुकता आपल्याला दिवसभरात आता आपण जर बाहेर गेलो तर आपल्याला कोणी कोणी असं भेटतेच, चौकात भेटते, कुठं स्टँडवरती भेटते, कुठे न कुठे तरी कोणी कोणी भेटतं एक तरी वस्तू, तर आपल्याला आपण पैसे देतो त्यांना. आणि हे द्यायचे पैसे आपण जेवढं दान करू त्याच्या दुपटीने आपल्याकडे येतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे हा. आपण जेव्हा दान करायला सुरुवात करू तेव्हाच आपल्याकडे यायला सुरुवात होते. आपण जेव्हा उजव्या हाताने देऊ तेव्हा आपल्याला डाव्या हाताने आपोआप, डाव्या हातात आपोआपच भेटतं. तर काय करायचं, आपल्याला नोटेचे पैसे शक्यतो म्हणजे एरवी दिले तरी चालेल, पण शनिवारी आपल्याला शनिदेवाला खुश करण्यासाठी काय करायचं, तर शनिदेवाला खुश करण्यासाठी आपल्याला त्या दिवशी आवर्जून सुट्टे पैसेच म्हणजे जे 1 रुपयाचं नाणं, 2 रुपयाचं नाणं, 5 रुपयाचं नाणं, 20 रुपयाचं नाणं, आता 20चंही नाणं आलेलं आहे हल्ली, तर हे असे नाणे आपल्याला त्या गोरगरिबांना द्यायचे आहे. आणि शनिवारच्या दिवशी आवर्जून एखाद्याला तरी देत जावा. तर तुमची खूपच वाईट परिस्थिती चालली असेल किंवा तुमच्यावर खूपच वाईट वेळ असेल किंवा त्यामध्ये सुधारणा होतच नसेल, तुम्ही खूप प्रयत्न करता परंतु त्यामधून तुम्हाला कोणताही मार्ग निघत नसेल तर काय करायचं? काळे तीळ हे अगदी सहज किराणा दुकानमध्ये किंवा आपण जे आपण पूजाचे सामान घेतो त्या दुकानामध्ये सहज तुम्हाला मिळून जातील. काळे तीळ हे राहूचे प्रतीक आहे, शनीचे प्रतीक आहे, राहू केतूचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्याला काळ्या तिळाचा प्रयोग उपाय करायचा आहे. काळ्या तिळाचा उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. तो उपाय आवर्जून करा. किमान 5 शनिवार तरी करून बघा आणि तुम्हाला जर फरक जाणवला तर तुम्ही कंटिन्यू चालू ठेवू शकता. असं काही नाही की उपाय हे असं काही नाही किती करायचे किती दिवस करायचे. आपल्याला ज्या मी आधीच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, आपल्याला ज्या उपायाने फायदा थोडा तरी फायदा जाणवत असेल, हळूहळू तो वाढत जातो. तुम्हाला ज्या उपायाचा फायदा झाला तो उपाय तुम्हाला कंटिन्यू चालू ठेवायचा आणि जे दुसरे बी उपाय आहे ते तुम्ही दुसरे उपाय दुसऱ्या विषयासाठी ज्या दुसऱ्या इच्छेसाठी तुम्ही करू शकता. पण तुम्ही जी इच्छा धरून जो उपाय केला तो उपायाचा जर तुम्हाला थोडा का होईना रिझल्ट जर दिसू लागला, कळायला लागलं की आपल्याला याने फायदा होत आहे, तर तो उपाय तुम्हाला कायमस्वरूपीसाठी चालू ठेवायचा आहे. मधात एखाद दोन शनिवार रविवार असं तो ज्या दिवशीच असला तो गॅप पडला तरीही चालेल, पण तो कंटिन्यू चालू ठेवत जा. आता काय करायचं, तुमची जर परिस्थिती सुधारतच नसेल किंवा तुमची वेळ बदलतच नसेल तर तुम्हाला गाईचं की आता कोणतंही तुम्हाला कच्चं दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडे काळे तीळ मिसळायचे म्हणजे मिक्स करायचे, त्यामध्ये टाकायचे कच्च्या दुधामध्ये आणि हे तुम्हाला पिंपळाच्या झाडाला शनिवारी घालायचं, पिंपळाच्या झाडाला घालायचं आहे. 5 शनिवार हा उपाय करून पहा आणि सोबत तुम्हाला मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे.
तिळाच्या तेलाचा दिवा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा पिंपळाच्या झाडाखाली शनिवारी तुम्हाला लावायचा आहे. कच्चं दूधच घ्या, तापवलेलं दूध चालणार नाही. कच्चं दूध आणि काळे तीळ घेऊन ते एकत्र मिक्स करायचे आणि तुम्हाला हे पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. सोबत तुम्ही ओम भगवते वासुदेवाय नमः असा जपही केला तरी पण चालेल, काही हरकत नाही. आणि तुम्हाला तिथे मोहरीच्या तेलाचा दिवा लावा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावा आणि पिंपळाच्या झाडाला 5-7 प्रदक्षिणा घाला आणि नमस्कार करा आणि प्रार्थना करा की माझ्या अडचणी दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची. तुम्हाला तुमच्या ज्या इच्छा आहे त्या बोलायच्या आणि घरी निघून यायचं, मागे वळून बघायचं नाही. घरी आले की हातपाय धुवून घरामध्ये जायचं. उपाय व्हिडिओ अगदी छोटासा होता, कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला समजेल की तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे. आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.